एकशे दोन एकशे दोन नोट आहेत, एकावन्न एकावन्न.
अडीच लाख असण्याचा अंदाज आहे. पाच बंडल गाडीमध्ये काय दाखवताय की पोलिसांची गाडी आहे.
हो, माझी गाडी गाडी रि- नाही सर, रिपेअर टाकायची गाडी माझी, गाडीचं काम आहे.
कोणाची गाडी? पोलिसांची गाडी आहे का मला दाखवा ती. नाही नाही, मला मला सांगा ती टोपी कोणाची आहे? त्याच्यात ती पोलिसांची टोपी दाखवली ती कोणाची आहे मला सांगा.
सर, भावाची आहे माझी, पण ती गाडी सर टाकायची.
काय नाव तुमचा भाव कुठल्या?
नमस्कार, आपण बघताय लोकन्याय न्यूज लाईव्ह. आज सर्वात मोठा भ्रष्टाचार अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत उघड झालेला आहे. इथं पैशाची बॅग असलेली गाडी याचा फॉलोअप जे अ, छ- सनई छत्रपती शासन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आहेत namdevraojadhav यांनी पकडलेली आहे. आता त्याच्यावर सध्या कारवाई सुरू आहे. इथं पोलीस सुद्धा आलेले आहेत, त्यांचा अ, चौकशी करत आहेत. सध्या काय परिस्थिती या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. सर, तुमचं स्वागत आहे. काय परिस्थिती, काय घडलेली तर काय सांगाल?
साधारणपणे दुपारी तीन वाजता आमचे जे काही विश्वसनीय खात्रीलायक सूत्र आहेत, म्हणजे आपण असं म्हणू की गुप्त वार्ता विभाग जो आमचा पक्षाचा आहे, आम्हाला तीन वाजता माहिती मिळाली की पालिकेचे सर्व अधिकाऱ्यांच्या गाड्या जिथं पार्क होतात तिथेच पैशांचे देवाणघेवाण होतात. आणि त्यानुसार एक Maruti Suzuki S Cross five eight zero five नंबरची गाडी आहे, ग्रे कलरची, आणि त्याच्यामध्ये एक माणूस पैशाची बॅग ठेवतोय अशा प्रकारचं आमच्याकडे एक फुटेज आली, एक फोटो आला. आणि त्यानुसार मग आम्ही पुढच्या एक दीड तासामध्ये ही सगळी सूत्र हलवली आणि त्यानुसार कुठून तरी बातमी थोडीशी लीक झाली. त्या गाडीतून पैसे ट्रान्सफर या गाडीत करण्यासाठी त्या माणसा म्हणजे दुसरा माणूस आला. पहिला पैसे पैसे ठेवणारा माणूस दुसरा होता, त्याचे निळं शर्ट होतं, निळी पॅन्ट होती आणि त्या त्या व्यक्तीचाही फोटो आमच्याकडे आहे. त्याच्या हातात पैशाची बॅग होती, त्याचाही फोटो आमच्याकडे आहे.
पैसे होते याचे तुम्ही बघितलेत का बॅग मध्ये?
हो, ज्यावेळी आम्ही हो खात्री येस पैसे त्या बॅगेत आहे त्याची खात्रीलायक बातमी मिळाल्यानंतरच आम्ही त्या गाडीचा फॉलोअप घेतला.
तुम्ही खात्री लायक तुम्ही कसे सांगू शकतात पैसेच होते?
पण कुठेतरी ही बातमी लीक झाली वाटतं, म्हणून त्या गाडीतून पैसे ट्रान्सफर करण्यासाठी दुसरा माणूस आला, त्यालाही आम्ही चेस केला. अगदी फिल्मी स्टाईल असते की नाही त्या प्रकारे आमचा प्रवीण म्हणून जो कार्यकर्ता आहे आणि तो पोलिसांसारखा दिसतो बरं का, आणि पोलिसांसारखंच काम केलं बरं का, म्हणजे आम्ही पोलिसांचं अर्ध काम केल्यासारखे आज हे पिंपरी चिंचवड शहर वाचवण्यासाठी त्याला ट्रेस केलं. प्रवीण त्याच्या मागे इथपर्यंत आला आणि अचानक तो माणूस गायब झाला. तोपर्यंत मी सुद्धा पळत पळत पाठीमागून येत होतो. आणि एक इथे आम्ही आल्यानंतर लक्षात आलं की अरे माणूस कुठे गायब झाला. मग मी टू व्हीलरवरती थोडंसं पुढे पण जाऊन आलो, तिथे पण तो माणूस दिसला नाही. मग आम्ही परत पाठी आलो आणि ह्या सगळ्या गाड्या आम्ही चेक करायला सुरुवात केली. तर इथे ही गाडी उभी होती, हिला पडदे लावलेले होते, गाडीत एक पोलिसांची कॅप होती आणि ती कॅप असल्यामुळे कोणी इकडे बघणार नाही असं अंदाज होता समोरच्याचा.
प्रेक्षक बघताय, अक्षरशः पोलिसांच्या टोपीचा वापर सुद्धा इथं झालेला आहे. म्हणजे गाडीत पोलिसाची आहे असं भासवलं गेलं आणि तो व्यवहार इथं चालू होता. सर, अंदाजे किती पैसे असतील?
तीन बॅगा जवळपास पैसे असण्याची शक्यता आहे. एक बॅग तर म्हणजे आणि झालं कसं, त्याला पडदे सगळे लावलेले होते आणि पडद्याचा थोडासा पार्ट ओपन होता, कारण आम्ही प्रत्येक गाडी चेक करतच पाठीमागे येत होतो, तर ते थोडंसं आम्हाला ते दिसलं, त्याच्यामुळे तो माणूस पैसे मोजत होता. मग आम्ही त्याला सांगितले की तू फक्त गाडीचे काच खाली कर, दरवाजा उघडायची गरज नाही आणि आम्हाला सांग हे काय ते. मग तो काय तयार नव्हता, अगदी घाबरला होता. आणि ते तीन बॅग आहेत पैशाच्या आतमध्ये, पैसे मोजतानाच आम्ही
हा कसा कसला व्यवहार असू शकतो, काय म्हणजे तुमचा अंदाज काय?
एकंदरीत या शहराची जी काही वाट लागलेली आहे, आठ हजार कोटीच्या एफ डी मोडून झाल्या आहेत, बावीस हजार कोटीचं कर्ज झालंय, त्या कर्जामध्ये अशा प्रकारे भ्रष्टाचार आहे. हे पालिकेच्या इंजिनियर डिपार्टमेंटचे पैसे होते अशी आमच्याकडे बातमी आहे. आता ते इंजिनियर कोण कोण आहेत, ते शेअरिंग मधले पैसे आहेत का एकाचेच आहेत, हे सगळं पोलीस तपासाचा भाग होईल.
आपण बघताय सर्वात मोठी ही पिंपरी Chinchwad मधली ब्रेकिंग आहे. या ठिकाणी जी गाडी आहे ती गाडी ही आहे, त्या गाडीचा नंबर एम एच बारा एफ एफ बासष्ट चौदा आहे आणि याच गाडीमध्ये ते पैसे आहेत. namdevraojadhav हे सांगतायत की ते पैसे दुसऱ्या गाडीमध्ये होते, तिथून ट्रेस करत असताना त्यांना कळालं, तिथून ते पैसे या गाडीमध्ये ट्रान्सफर करण्यात आले आणि तो ड्रायव्हर ह्या गाडी सोडून लॉक करून पळून गेलेला आहे.
गाडीचा फॉलोअप शेवटपर्यंत शेवट तुम्ही थांबायचं, या गाडीला सोडायचं नाही, पोलीस चौकीपर्यंत जाऊ, मी पाठीमागे आहे,
आता पोलीस चौकशी करतायत. आता यानंतर पोलीस काय कारवाई करतात याकडे सर्व शहराचं लक्ष लागलेलं आहे.
काम आहे तुमच्यासाठी बरं का. जीवन त्या गाडीत जायचं, एक गाडी घेऊन जायला लागली.
पुढची अपडेट आपण बघूया.